लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महासंगम भाग दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळणार नैना मुद्दाम कला आणि अद्वैत यांना आता त्रास देण्यासाठी कलाचा हात भाजण्यासाठी आलेली असते, पण तितक्यात अद्वैत येऊन कलाचा हात भाजण्यापासून थांबवतो. पण या सगळ्या गडबडीमध्ये कलाला थोडासा चटका बसतो आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, आता या हाताने तुला एकटीला मुकुट बनवता येणारच नाहीये. तोपर्यंत मानसी येते आणि कला काय झालं? यावरती कला म्हणते, अगं काही नाही, एक ना माणूस आला होता आणि त्याचा धक्का लागला म्हणून माझ्या हाताला थोडा चटका लागलाय. यावरती मानसी म्हणते, अगं मग तू मुकुट कसा बनवणार? यावरती अद्वैत म्हणतो, मी आहे ना, मी हिची मदत करतो, चल. असं म्हटल्यावरती आता इकडे कलाची मदत करण्यासाठी अद्वैत येतो. जी मदत आधी कलाने नाकारलेली असते, आता हात भाजल्यामुळे तिला काही करता येत नसतं आणि अद्वैतला या सगळ्यातली माहिती असल्यामुळे तो आता तिला मदत करत असतो. हा बघ, हा पर्ल आहे, मोती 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 टाकलास ना तर या मुकुटाला शोभा येईल. हा लाल कलरचा मोती, हा निळ्या कलरचा मोती, हा इथे टाक, हा तिथे टाक, असं म्हणत तो आता कलाला इन्स्ट्रक्शन देत असतो. कला चिडते आणि हे बघ, जेवढं विचारलंय तेवढंच कर, उगाच पुढे पुढे बोलत बसू नको, नाहीतर मी माझे एकटी करते मुकुट. अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, एक हात भाजलाय तुझा, तुला काही करता येणार नाहीये, तू मला सांगत जा, मी तसं तसं करत जातो. यावरती कला म्हणते, मग मी जे सांगेन ना तसंच कर, उगाच मध्ये टिव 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 करत बसू नको. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे. आता ही चांडाळ चौकडी चिडलेली असते, कारण एक एक करत सगळे प्लॅन आता फ्लॉप झालेले असतात. आणि त्यावरती मग आता गायत्री म्हणते, करायचं तरी काय, आपण एकही प्लॅन पूर्ण करू शकलो नाही किंवा एकाही प्लॅनमध्ये यांना अडकवू शकलेलो नाहीये. यावरती विनोद हसायला लागतो. गायत्री म्हणते, काय हसतोस, हसून काय उपयोग नाहीये, तिकडे कवड्याची माळ सुद्धा चोरता नाही आली ना तुला. यावरती आता गायत्री सांगते, आता काही नाही, काही झालं तरी कवड्याची माळ तरी चोरूया. त्यांची कवड्याच्या माळीचं पूजन झाले पण अजूनही कवड्याची माळ अर्पण नाही केलं झालेली आहे. मग ताबडतोब आपण कवड्याची माळ चोरायला जाऊया, जेणेकरून या दोघींचं तर झालं मुकुट आणि कवठाची बर्फी, पण कवड्याच्या माळीचं सुद्धा आपण हे पूर्ण होऊ द्यायचं नाहीये. चला चला लवकर लवकर असं म्हणत मग आता कवड्याची माळ चोरण्यासाठी चौघजण जातात. तोपर्यंत इकडे दिनकर घरी आलेला असतो आणि संगे, काय ग आज खूप खुश दिसतेस? संगीता म्हणते, खरंच आज मी खूप खुश आहे, कारण ना कला आणि अद्वैत हे दोघं जण, अद्वैतराव आणि कला आपली गेले ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता दोघं जण एकमेकांच्या सोबत गेलेत. मला बरोबर खात्री आहे की देवी आईचा मुकुट अर्पण करता करता देवी आईच या दोघांना नक्कीच एकमेकांच्या सोबत एकत्र आणेल याची मला पुरेपूर खात्री आहे. असं म्हणत आता इकडे संगीता खूप खुश होते. तर काजू सांगायला लागते, असंच होऊ दे, अद्वैतदाजी आणि कला हे दोघं जण एकत्र येऊ दे, कारण किती काही झालं ना तरी त्या दोघांच्या मध्ये आत्ता जे काही वाद चालू आहेत ना ते वाद फक्त आणि फक्त माझ्यामुळे झालेले आहेत आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला आता खूप गिल्ट वाटते. मला असं वाटतं की काहीही झालं तरी सुद्धा माझ्यामुळे चालू असलेले हे वाद माझ्यामुळे संपून जायला पाहिजेत असं म्हणत ती आता स्वतःला दोष देत असते. आणि त्यावरती संगीता म्हणते, हे बघ काजे, तू नको काळजी करू, देवी आई या दोघांना नक्की एकत्र आणेल. दिनकर म्हणतो सगळं चांगलं होईल, तुम्ही नका काळजी करू. इकडे तोपर्यंत गायत्री आणि रोहिणी या दोघी जणी आता माळ चोरण्यासाठी जिथे अद्वैत आणि आता तेजस या दोघांनी सामान ठेवलेलं असतं त्या सामानाच्या ठिकाणी तिकडे यायला लागतात. आणि ज्या वेळेला दोघं जण सामानाच्या ठिकाणी तिकडे येतात त्यावेळेला आता इकडे अद्वैत आणि तेजस यांची बॅग शोधतात. या दोघांची बॅग शोधून आता ते दोघे जणी चोरण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना कवड्याची माळ सापडते. कवड्याची माळ घेऊन त्या दोघी जणी ज्या वेळेला बाहेर येतात तेव्हा नेमकी इकडे कला आणि मानसी या दोघी जणी आपापला प्रसाद आणि मुकुट आटपून तिकडे आलेले असतात. पाहतात तर काय, सामानाच्या पंडाळाच्या इथून आता हे चोरून घेऊन चाललेले आहेत. मग त्या पकडतात, काय हो काय करताय तुम्ही, आणि दोघींच्या हातामधली कवड्यांची माळ चोरतात. आणि आता त्या म्हणतात काय चाललंय, तुम्ही माळा चोरून कुठे चाललात असं म्हणत मग आता त्या दोघी जणी त्यांना अडवतात. आणि तोपर्यंत ह्या कुणाच्या तरी वस्तू चोरून चालल्या होत्या, कुणाची आहे ती वस्तू, कुणाची आहे त्या वस्तू असं म्हणत आता इकडे त्या विचारायला लागतात. आणि ज्या वेळेला त्या वस्तू कुणाच्या आहेत असं आता विचारपूस चालू असते त्याच वेळेला इकडे आता सगळे लोक नाहीये, आमची वस्तू नाहीये असं म्हणत असताना तेजस आणि अद्वैत येतात आणि हो ही आमची कवड्यांची माळ आहे असं आता म्हणायला लागतात. त्यावरती कला आता इकडे अद्वैतला म्हणते, काय तू कधीपासून या गोष्टींवरती विश्वास ठेवायला लागलास, या गोष्टींवरती विश्वास ठेवायला तू कधीपासून हे करायला लागलास, म्हणजे तुला या गोष्टींवरती विश्वास नाहीये ना. अद्वैत म्हणतो तुला काय करायचंय, तू माझी माळ इकडे दे आणि या सगळ्यामध्ये आता इकडून निघून जा, माझी माळ आहे ना ती असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगते, काय मी तुला विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तोपर्यंत मानसी विचारायला लागते मानसी विचारायला लागते की ही माळ कुणाची आहे, की माळ कुठून चोरून आणले. यावरती तेजस म्हणतो मी का माळ चोरून आणेल, ही माझ्या आजीची माळ आहे, आईने मला ही माळ दिली होती आणि आईने माळ देऊन मला आता सांगितलं होतं की ही माळ अर्पण करायची आहे, मी कुठूनही माळ चोरून आणलेली नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी त्याला माळ देते, पण कला काही माळ द्यायला तयार नसते. कला आडेवेडे घेते, ती माळ आता इकडून तिकडून नाचवायला लागते. अद्वैत तिच्या मागे गोल गोल फिरतो आणि ती माळ ओढण्याचा प्रयत्न करत असताना कलाच्या कमरेला खोचलेला पदर अद्वैत काढतो आणि नंतर कला थोडीशी गडबडते, हात तिचा खाली येतो, अद्वैत ताबडतोब ती माळ खाली घेतो. फायनली अद्वैतच्या हातात कवड्याची माळ असते. कला हे सगळं पाहते, थोडीशी लाजते सुद्धा आणि त्यानंतर तिचं काम करायला ती निघून जाते. इकडे तोपर्यंत कवठाची बर्फी बनवण्यासाठी पुन्हा मदतीला तेजस येतो आणि त्याच वेळेला मानसी पुन्हा चिडते आणि तेजस मग सांगतो, मावशी मी तुम्हाला हे करून देतो, म्हणजे तिकडे आता जेवण बनवायचं आहे ना, बर्फी तर झाले पण फ्लॉवर, वाटाणा आणि बटाटा याची भाजी करायची आहे ना, फ्लॉवर तुम्ही बारीक कापा, मी पटकन बटाटा घेऊन येतो. म्हणून मानसीच्या मागे मागे तो बटाटा आणण्यासाठी जातो. मानसी सांगते, हे घ्या तुम्हीच बटाटे आणा. मग मानसी चिडते, आपल्याला हवेत तेवढे बटाटे घेऊन त्या स्टोर रूम मधून ती बाहेर येते, पण तेजस तिकडेच थांबतो आणि काहीतरी बोलणार तितक्यात मानसी ओरडते आणि त्याच वेळेला गुंड तिकडे येतात आणि गुंड येऊन आता इकडे तेजसच्या डोक्यामध्ये वार करतात. तेजसच्या डोक्यात वार करून तेजसला आता एका गोणीमध्ये भरून गुंड ठेवतात, जेणेकरून गोणीमध्ये भरल्यावरती आता इकडे गायत्रीला त्याला मारण्यासाठी बरं पडेल. आणि त्याच वेळेला काही गुंड तेजसला एका गोणीत भरतात आणि गायत्रीला सांगायला जातात की आम्ही त्या गोणीवरती फुली करून ठेवले, ज्या गोणीमध्ये आता तेजसला भरले. तोपर्यंत इकडे काकू सांगायला लागतात, मानसी अगं बटाटे जरा कमी पडतायत, अजून बटाटे त्या पंडाळ रूममधून आणशील का? असं म्हटल्यावर ती मानसी सांगते, हो मी बटाटे घेऊन येते. असं म्हणत मानसी बटाटे आणण्यासाठी ज्या वेळेला आतमध्ये जाते त्या वेळेला आता इकडे गायत्री ऑलरेडी तिकडे पोहोचलेली असते. गायत्री तिकडे पोहोचते आणि तिच्या जी फुली करून ठेवलेली आहे त्या फुलीच्या दिशेने गायत्री येते आणि आता त्या फुलीच्या इकडे ती आता चाकूने वार करायला लागते. ती आठवते की हा तेजस कितीही काही झालं तरी सुद्धा मला मला ह्या पेपरवरती प्रॉपर्टीच्या सही काही देणार नाहीये आणि त्याच कारणासाठी या तेजसला संपवायलाच पाहिजे. काहीही झालं तरी तेजस मेल्याशिवाय या सगळ्यामध्ये आता आपल्याला प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही नाही मिळणार. मग त्यामुळे आता ती चाकू घेते, चाकू घेऊन त्याच्यावरती वार करायला लागते, पण आतमधून काही आवाजच येत नाही. पाहते तर काय, ती बटाट्यांची गोणी असते आणि ती त्याच्यावरती चिडते आणि काय चाललंय हे सगळं, म्हणजे इथे तर तेजस असायला पाहिजे होता ना, मग तेजस कुठे गेला असं म्हटल्यावरती ती चिडते आणि मग तो माणूस ती गोणी खोलून बघतो तर आतमध्ये बटाटे बटाटे भरलेले असतात आणि त्यावरती गायत्रीच्या रागाचा पारा अधिकच चढतो. ती निघून जाते. पण थोड्या वेळाने मानसी ज्या वेळेला आता हे घेण्यासाठी येते, बटाटे घेण्यासाठी येते, तेव्हा पाहते तर काय, तिकडे आता तेजसला कोणीतरी बंद करून ठेवलेलं असतं. मग मानसी तेजसला तिकडून बाहेर काढते, राष्ट्रहित तुम्ही इथे कसे? यावरती तेजस म्हणतो, मला नाही माहिती, मी बटाटे घ्यायला मगाशी जेव्हा आलो होतो तेव्हा कोणीतरी मला इथे बंद करून ठेवलं होतं. मग मानसी तेजसला सोडवते आणि काय आगावगिरी करायची गरज पडले, पुढे मागे पुढे मागे करत बसताना म्हणून हे सगळं होतंय असं म्हणते. फायनली मग आता तेजस मानसी सगळे जेवणाचे पदार्थ, कवठाची बर्फी हे सगळं बनवतात आणि देवी आईच्या इकडे अर्पण करण्यासाठी सगळेजण आलेले असतात. तोपर्यंत गुरुजी सांगायला लागतात, आता देवी आईला मुकुट घालण्यासाठी आणि आता कवठाची बर्फी करण्यासाठी मानाचे मानकऱ्यांना पुढे बोलवा. मग आता इकडे छानपैकी मुकुट बनवून कला घेऊन येते आणि त्याचबरोबर इकडे आता तो सुंदर मुकुट देवीच्या इकडे घालायच्या आधी इकडे आता आणि बर्फीचा नैवेद्य दाखवण्याच्या आधी गुरुजी सांगतात त्याआधी आपल्याला एक विधी करायला लागेल आणि तो विधी पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही मानाचं हे करू शकत नाही. असं म्हटल्यावरती गुरुजी सांगतात कल्पना मावशी जा, तुम्हाला जे काही सांगितले ते सगळे दागिने घेऊन या. असं म्हणत कल्पनाला दागिने आणण्यासाठी पाठवले जातात. जेव्हा कल्पना दागिने आणण्यासाठी निघून जाते त्यावेळेला इकडे मानसी आणि कला या दोघांना चौरंगावरती बसवून तेजस आणि अद्वैत या दोघांना त्यांच्या मागे बसवलं जातं. मग आता इकडे गुरुजी सांगायला लागतात, हे बघा मानाचं हे अर्पण करायच्या आधी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता स्वतःच्या नवऱ्याच्या हातून मंगळसूत्र घालून घ्यावं लागेल आणि हे मंगळसूत्र नवऱ्याच्या हातून घालून घेतलं नाहीत तर मात्र आता ही पूजा तुम्हाला पूर्णपणे करता येणार नाही. असं म्हणत मग आता इकडे दोघींना काहीही झालं तरी मंगळसूत्र अर्पण करायला लागणार ही गोष्ट आता गुरुजी सांगतात. दोघी हादर आणि दोघी जणी गुरुजी हे काय असं विचारलं असता गुरुजी म्हणतात हे ना ही प्रथा आहे इथली, तुम्ही जर का मानाचे नैवेद्य आणि मानाचा मुकुट घालणार असाल तर नवऱ्याच्या हातून मानाचं मंगळसूत्र सुद्धा तुम्हाला गळ्यात घालून घ्यायला लागणार आहे आणि त्याशिवाय ही पूजा करता येणार नाही. आता गुरुजींनी पण चांगलीच युक्ती केलेली असते. मग दोघींचा नाईलाज होतो. इकडे कल्पना मावशी मंगळसूत्राची थाळी घेऊन येतात, अद्वैतच्या हातामध्ये मंगळसूत्र येतात, इकडे आता तेजसच्या हातात मंगळसूत्र येतात, मंगळसूत्रासोबत कानातले हे असे सुद्धा दागिने असतात. मग आता अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये छानपैकी मंगळसूत्र घालतो. कलाला सगळे लग्नातल्या गोष्टी आता आठवतात. ज्या वेळेला कलाला लग्नातल्या गोष्टी आठवतात त्यावेळेला इकडे मानसी तर निमूटपणे मंगळसूत्र घालून घेते, पण आता इकडे मानसी चिडलेली असते, कला निमूटपणे मंगळसूत्र घालून घेते. मानसीला सतत आठवत असतं की या माणसाच्यामुळे आता माझ्या वडिलांचा जीव गेलाय, हा माणसाने माझ्या वडिलांना मारलंय आणि त्यामुळे ती तेजसच्या हातातून मंगळसूत्र घेते आणि थांबा मी घालते असं म्हणत चार लोकात शोभा नको म्हणून ती ते मंगळसूत्र आपल्या हातात काढून घेते. मंगळसूत्र हातात काढून मग आता ती ते मंगळसूत्र घालायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे अद्वैत मात्र कानातले हे सगळं घालत असताना कलाच्या अगदी जवळ असतो. कला या सगळ्यामध्ये विरोध करत नसते, पण मानसी खूप चिडलेली असते, कारण तिच्या डोक्यामध्ये अजूनही राग असतो की याने माझ्या वडिलांना मारलंय, हे तिच्या डोक्यातून अजिबात विषय जात नसतो आणि त्यामुळे त्यामुळे ती आता खूपच चिडलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता छानपैकी दोघींना दागिने घातले जातात. गुरुजी सांगतात चला आता मुकुट अर्पण करा आणि कवठाच्या बर्फीचा नैवेद्य दाखवा. मानसीने कवठाच्या बर्फीचा नैवेद्य दाखवल्यावरती कलाचा मुकुट सुद्धा अर्पण करण्यात येतो आणि मुकुट इतका सुंदर बनवलेला असतो की या सगळ्यामध्ये गुरुजी सांगतात आतापर्यंत देवी आईला अनेक मुकुट अर्पण झाले, देवी आईला मुकुट अर्पण झाले असले तरी इतका सुंदर मुकुट आम्ही कधी पाहिलाच नाही आणि सगळेजण त्या मुकुटाचं कौतुक करत असतात. अद्वैत सुद्धा प्रार्थना करत असतो की जे काही घडलंय त्याच्यामध्ये माझ्याकडून जर काही चूक झाली असेल आणि खरेचा अपमान झाला असेल तर ती गोष्ट आता तिच्या मनातून निघून जाऊ दे. तोपर्यंत तेजस सुद्धा पूजा करत असतो.
की माझ्याबद्दलचा जो गैरसमज लकी चामने करून घेतलाय तो गैरसमज या सगळ्यामध्ये दूर होऊ दे असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघं जण प्रार्थना करत असतात. त्याच वेळेला गुरुजी म्हणतात मानाचा मुकुट झालाय तर आता कवठाची बर्फी सुद्धा दाखवली जाते. कवठाची बर्फी सगळ्यांना वाटली जाते आणि त्यावरती मग आता गायत्री म्हणायला लागते की आता आपला प्लॅन तर फ्लॉपच झालेला आहे. इकडे तोपर्यंत जानकी सांगते, अरे वा, कवठाची बर्फी इतकी सुंदर झाली ना की ही कवठाची बर्फी गायत्री इकडे आता मानसीने पहिल्यांदाच बनवले असं काही वाटतच नाहीये असं म्हणत सगळेजण कौतुक करायला लागतात, मुकुटाचं सुद्धा आणि बर्फीचं सुद्धा. आणि त्यावरती कला सुद्धा म्हणते, हो खरंच बर्फी खूपच छान झालेली आहे. गुरुजी म्हणतात, हे बघा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता देवीला एक सेवा अर्पण करावी लागेल, म्हणजे कोणताही तुमचा कलागुण देवीच्या समोर तुम्हाला सादर करावा लागेल, जेणेकरून देवी आईची मनोभावे सेवा तुमची पूर्ण होईल. यावरती कला सांगते, मानसी आपण एखादं नृत्य करूया का देवी आईच्या समोर? यावरती गुरुजी सांगतात, नृत्यकला सुद्धा देवी आईच्या समोर चालणार आहे, तुम्ही नृत्यकला सुद्धा आता करू शकता. असं म्हटल्यावर ती दोघी जणी नृत्यकला करण्यासाठी तयार होतात. तोपर्यंत इकडे संगीताला काहीतरी विचित्र संकेत मिळतो. संगीताला या सगळ्यामध्ये आता आपल्या जी आपल्या इकडे जो काही देव्हारा आहे त्या देव्हाऱ्याच्या इथे आता हळदी कुंकाची सगळी बोटं उमटलेली दिसतात आणि हळदी कुंकू अस्ताव्यस्त पडलेलं दिसतं. हळदी कुंकाच्या वाट्या पूर्णपणे उलथ्या झालेल्या असतात. संगीता खूपच हादरते आणि देवाच्या इकडे जाते. तोपर्यंत मानसी आणि कला या दोघींना गुरुजी आता दुसरं एक व्रत सांगत असतात. त्याच वेळेला संगीता रडत रडत देवाच्या इथे येते आणि तिला रडताना पाहून दिनकर येतो आणि काय झालं संगे, तू का चिडलेली आहेस, का रडत आहेस? यावरती संगीता म्हणते, बघा ना इकडे काय झालंय ते, देवी आईने कसला संकेत दिलाय, माझी जावई आणि माझी मुलगी हे दोघं जण ज्या वेळेला आता तिकडे गेलेले आहेत त्यावेळेला हा कसला संकेत आहे, देवी आई हा कसला संकेत तू आता देऊ पाहते आहेस असं म्हटल्यावरती मग आता दिनकर म्हणतो, हे बघ ते दोघं जण देवी आईच्याच उत्सवाला गेलेले आहेत ना, मग या सगळ्यामध्ये तू आता इतकी स्वतःला त्रास करून का घेती आहेस, स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नको असं म्हणत मग मात्र आता इकडे दिनकर तिला समजवत असतो की देवी आई तिचं व्रत व्यवस्थितरित्या पूर्ण करून घेईल, तू चिंता करू नको, आपली लेक आणि जावई देवी आईच्या छत्रछायेखाली आहेत, तू जर का स्वतःला असा त्रास करून घेतलास तर देवी आईवरती तुझा विश्वास नाही असं होतंय ना, कळतंय का तुला असं म्हणत दिनकर आपल्या पद्धतीने बायकोला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि या सगळ्यामध्ये संगीता मात्र अस्वस्थ असते आणि सगळं काही ठीक होऊ दे अशी प्रार्थना करत असते. तोपर्यंत गुरुजी सांगतात, हे बघा दोघींनी आता नृत्यकला सादर करायच्या ऐवजी आधी पानाचा विडा हातात घ्यायचा, पानाचा विडा, कुंकू, त्याच्यावरती दुर्वा, तुळशीपत्र असं काही काही गुरुजी आता त्याच्यामध्ये टाकतात आणि ते टाकून मग गुरुजी सांगायला लागतात की आता तुम्ही दोघींनी एकवीस प्रदक्षिणा देवाच्या भोवती घालायच्या आहेत. एकवीस प्रदक्षिणा तुमच्या घालून झाल्या की मग या सगळ्यामध्ये तुम्ही दोघींनी नृत्यकला सादर करायची आणि आपलं नृत्य सादर करून या सगळ्यामध्ये देवी आईचं कोड कौतुक करायचं. असं म्हटल्यावरती दोघीजणी एकवीस प्रदक्षिणा पूर्ण करतात. अद्वैत आणि तेजस हे दोघंजण प्रार्थना करत असतात की या दोघींच्या एकवीस प्रदक्षिणा पूर्ण होऊ दे आणि तोपर्यंत दोघेजणी छानपैकी नृत्य सादर करायला लागतात. आणि दोघी नृत्य करत असताना आता गायत्री आणि बाकीच्या हे चांडाळ चौकडी गप्प कशी बसणार आणि यावरती सगळेजण आता इकडे पाहायला लागतात. तर दोघी जणी त्या घंटेच्या खाली म्हणजे जी देवी आईची पुरातन घंटा असते त्या घंटेच्या खाली दोघींना डान्स करायला सांगितला जातो. दोघी जणी डान्स करत असताना ती घंटा कशी खाली पडेल याची गायत्री काळजी घेते आणि ती आता ती घंटा खाली पाडण्याचा प्रयत्न करते आणि दोघींचा डान्स होत असताना ती घंटा अचानकपणे खाली येते. या दोघींनी ती घंटेची दोर सैल केलेली असते. घंटा खाली येत असताना अद्वैत आणि तिकडून तेजस त्या दोघींना वाचवण्यासाठी तिकडे येतात आणि ॲट अ टाइम दोघींना बाजूला करतात. ज्या वेळेला दोघींना बाजूला केलं जातं इकडे सायली आणि आता अर्जुन तोच बरोबर जानकी आणि ऋषिकेश हे चौघजण ओरडतात, जोराने ओरडतात आणि त्याच वेळेला इकडे आता घंटामध्ये पडते आणि हे चौघं चार साईडला पडून जातात. सगळ्यांनाच धक्का बसतो पण शेवटी दोघींना काहीही दुखापत सुद्धा झालेली नसते. त्याच वेळ अद्वैत म्हणतो खरे खरे तुला काही लागलं तर नाहीये ना असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते नाही. तोपर्यंत तेजस म्हणतो लकी चाम तुम्ही ठीक आहात ना आणि त्यावरती ती सांगते हो मी ठीक आहे. त्यावरती सगळेच जण आता या दोघांचं कौतुक करायला लागतात. तोपर्यंत आता इकडे देवी आईची पूजन पूर्ण होते. सायली म्हणते खरंच या दोघींच्या मुळे तुम्ही वाचलात. यावरती अर्जुन वकिलाच्या डोक्यामध्ये आता विचार येतो आणि तो म्हणतो काय आहे हे, ही घंटा पडली कशी? त्यावरती ऋषिकेश म्हणतो वकील साहेब इतका विचार करू नका, अहो पुरातन घंटा आहे ती, त्यामुळे ती झाली असेल थोडीफार तिची दोर पुरातन आणि पडली असेल असं म्हणत आता इकडे त्यावेळेला ऋषिकेश वेळ मारून नेतो पण अर्जुनच्या डोक्यामध्ये मात्र आता विचार चालू असतो. फायनली देवी आईचं पूजन आता व्यवस्थितपणे पार पडतं आणि सगळेजण आपापल्या आता घरी जायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण घरी जायला निघतात त्यावेळेला निघताना पुन्हा एकदा देवी आईचा नमस्कार केला जातो. मानसी आता जानकी ऋषिकेशचे आभार मानते आणि तुमच्यामुळे माझ्या वडिलांची इच्छा मला पूर्ण करता आली असं सुद्धा म्हणते. कला सुद्धा अर्जुन आणि हिचे आभार मानते. हे सगळं चालू झाल्यावरती मग तेजस तिकडून थेट निघतो आणि तो येतो तो म्हणजे आता लगेचच पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला आल्यावरती तो सांगतो सणसवाडीचे संपतराव सणस संपतराव सणस यांना आता यांचा खून झालाय आणि त्या खुनाच्या संदर्भात मला आता नोंदवण्यासाठी कंप्लेंट मी इकडे आलोय. यावरती आता इकडे पोलीस म्हणायला लागतात, काय बोलताय, तुमच्याकडे काय पुरावा आहे आणि कोण आहे खुनी? यावरती तो सांगतो मी स्वतः. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पोलीस घाबरतात. पोलीस लगेच मानसीला कॉल करतात. हॅलो मानसी सणस, तुमचे वडील संपतराव सणस पारगावचे यांचा खून झालाय का? मानसी गडबडते. त्यावेळेला पोलीस सांगायला लागतात, कारण इकडे तेजस प्रभू आले त्यांचा खुनी असल्याचं म्हणायला. आता मानसी स्वतः तिकडे जाऊन तेजसला सोडवणार. इकडे तोपर्यंत कलाला अद्वैत नोटीस पाठवतो आणि नोटीस घेऊन ज्यावेळेला वकील येतात त्यावेळेला संगीता घाबरते, डिवोर्सची नोटीस पाठवली की काय जावई बापूंनी. आणि त्याच वेळेला आता इकडे कला पण घाबरते. अद्वैत म्हणतो, आत्तापर्यंत नाटकं केलीस ना, आत्ता ही नोटीस घे. त्यावरती कला म्हणते, कसली नोटीस आहे चांदेकर? यावरती अद्वैत म्हणतो, आता तुझा असा बदला घेणार आहे ना मी, बघ तू आत्तापर्यंत जे छळलंस त्याचा. आणि ही नोटीस दुसरी तिसरी कसलीही नसून कला आता चांदेकरांची डिझायनर असते, पण चांदेकरांची डिझायनर असून ती या सगळ्यामध्ये डिझाईन पूर्ण करत नसते. त्या संदर्भात पाठवलेली नोटीस असते. नोटीस पाहून कला चिडते, कारण तिला रोज ऑफिसला हजेरी लावायला जायला लागणार असतं आता.